भाजीमध्ये आहे सोया चंक. तर मंडळी, आपला हा तांबडा रस्सा तयार झाला आहे, उकळी येत आहे. अजून पांढरा रस्सा बाकी आहे आणि रस्सा पण झालेला आहे. नमस्कार मंडळी, शुभप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता बाईक घेऊन आलो इकडे अनुरला, ती रिपेअर करायचं आपलं काम आहे, तुम्हाला माहितीच आहे. इंजिनचं काम आहे याचं. आजपासून एक दोन दिवस गाडीकडे गॅरेजमध्येच राहणार आहे. आता बाईक ओपन करायला सुरुवात केली. हे बघा काय अवस्था केली बाईकची. तरी बाईक आता परवाच येईल आपल्याकडे. तर मंडळी, ही व्हॅलेंटाईन डे काल झालेला आहे आणि आपल्याला आज याचं गिफ्ट भेटलेलं आहे वाईफकडनं, ही शर्ट आणि पॅन्ट. ॲक्च्युली आणलं होतं कालच, पण ते आज मी घालतो आहे. व्हिडिओ बनवायचा होता म्हणून काल घातला नाही. काल भरपूर बिझी दिवस गेला. आणखीन आज मी हा व्हिडिओ बनवतो आहे. ॲक्च्युली त्यांना सांगितलं होतं सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, काय आहे तर हे आहे. कसं वाटलं की नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, मी मार्केट वगैरे घेऊन बाईक परत रिपेअरीला टाकून आता आलो आहे हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये आता साफसफाई वगैरे झालेली आहे आपली. टेबल अजून लावायचं आहेत. खालचा फ्लोअर क्लीन करून घेतला आहे. आता बाहेरचं टेबल वगैरे सेटअप लावणार, बाकी नंतरच जेवणाला हे सगळं काम झाल्यानंतर जेवणाला एकदा सुरुवात करायची, कारण जेवणाला एकदा सुरुवात केल्यानंतर मग बाहेरची कामं होत नाहीत. काल पण तो सीन झाला होता, रात्री जेवणात वगैरे सगळं आवरत तोपर्यंत बाहेरचे टेबल वगैरे लावून घेतले होते, पण त्याच्यावरती सेटअप लावला नव्हता. ग्लास वगैरे लावले, मेनू कार्ड, सॉल्ट वगैरे सगळं लावलं, पण पाण्याचे गेळे भरून ठेवायला लक्षात नाही राहिलं किंवा वेळ नाही भेटला. जसं ग्राहक येतं तसं पाणी भरून मग लावायला सुरुवात केली. आपल्याकडे ऑलरेडी स्टाफ कमी आहे, आणखीन मग त्याच्यामध्ये ही सर्व कामं झालीत. आणखीन जेवण एकदा झालं की स्मूथ सगळं होतं, त्याच्यामुळे पहिलं बाहेरचं सेटअप वगैरे लावून ठेवतो. आता माझ्याकडे बाईक नाही आहे 2 दिवस, मग बाईकसाठी आता जुगाड केला आहे. मित्राची एक स्कूटी आहे, तो त्याला मी विचारलं होतं परवाच, बाईक माझी रिपेरीला टाकायची आहे, तुझी भेटेल का म्हणून, तर तो घेऊन जा बोलला होता. तर ही स्कूटी त्याची सकाळी मी घेऊन आलो आहे इकडे. ही स्कूटी इथे लावली आहे त्याची. बाकी हा आपल्या रस्त्याचं जे काम झालं होतं काल ते. तर मित्रांनो, आता सुरू करतो मी सेटअपला वगैरे, सेटअप वगैरे लावून घेतो. सेटअप म्हणजे पूर्ण लावणार नाही आता, टेबल खुर्ची वगैरे लावून घेतो. त्याच्यानंतर मग हळूहळू जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकनची ऑर्डर केले मी, पहिला शाकाहारी जेवण बनवून घेऊया, त्याच्यानंतर मग नॉनव्हेजचं जेवण. आज गुरुवार आहे, ग्राहक कमी होतात, त्याच्यामुळे जेवण लिमिटेड करणार आहे, जास्त नाही करणार आहे. बॅकअप पण नक्कीच ठेवणार, पण जास्त करत नाही बसणार. चिकन आणि मटन आपलं संपल्यानंतर आपण साहजिकच जेवण देऊ शकत नाही, पण तरीसुद्धा अंडाकरी वगैरे देऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याकडं रस्सं पुरेसं पाहिजेत. मग त्याच्यासाठी बॅकअप प्लॅन म्हणजे स्टॉक आणि मसाला ठेवणं, तो मी ठेवणार. बाकी थोडा थोडा ठेवणार, जास्त नाही माहिती आहे तुम्हाला, मी जास्त ठेवत नाही. बाकी मग आपल्याला जसं गुरुवारला प्रत्येक गुरुवारी आपण जेवण बनवतो तसंच बनवणार आहे. तर सुरू करूया आता जेवणासाठी. पहिला सेटअप वगैरे लावून आणखीन मग बाकीचं सगळं काम करूया. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे काल एक गावाकडची थाळी ज्या ग्राहकांना गेले ते आपले सबस्क्रायबरच होते. मला ते आता सकाळी त्यांचा मगाशी मी कमेंट वाचले की ते काल जेवून गेले म्हणून. मला माहिती नव्हतं ते आपले यूट्यूब फॅमिली मेंबरच आहेत, नाहीतर काल त्यांच्याबरोबर एक व्हिडिओ बनवता आला असता. पण काल बनवता आला असता की नसता ते पण थोडीशी शक्यता कमीच आहे, कारण काल बिझी शेड्यूल भरपूर होतं. काल ऑर्डरही येत होत्या पटपटपट, एकदम रश नाही झाला. टेबल आले दोन, त्याच्यानंतर परत दोन, परत दोन, असं एक पिरियडमध्ये आले. त्याच्यामुळे आपल्याला काल सर्व्हिस व्यवस्थित देता आली ग्राहकांना. जर जेवढे ग्राहक झाले एकदम आलं असतं तर काल भयानक अवघड झालं असतं. आज गुरुवार आहे, आजचं काय टेन्शन नाही, पण उद्या शुक्रवार आहे, परत शुक्रवारी ग्राहक होता आपल्याला. त्याच्यामुळे आता स्टाफ बघायला चालू आहे, मला एखादा स्टाफ पाहिजे. आता जे मामा गेले तिकडून त्यांचा काही कॉन्टॅक्ट वगैरे अजूनपर्यंत नाही झाला, ते येणार आहेत की नाही येणार आहेत फिक्स नाही आहे. त्यांच्या भरोशावर तरी मी थांबू शकत नाही. तर आपल्याकडे आता एक मेंबर आहे उत्सुक, जो कामासाठी येऊ पाहतोय, पण आपल्या सर्व अटी वगैरे त्याला मान्य असेल तरच, नाहीतर नंतर काय होतं की 4 दिवस कामं करतात आणि मग सोडून जातात. त्याच्यामुळे आपल्याला आत्ता जो मेंबर ठेवायचा आहे तो कामाचं एकंदरीत स्वरूप काय आहे ते सगळं समजावूनच मग ठेवणार आहे, नाहीतर कसं 4 दिवस 8 दिवस करतात आणि मग निघून जातात. आपल्याला परमनंट पाहिजे आहे एक कामगार जो ज्याला तो कायमचा थांबणार असेल, कायमचा म्हणजे थोडे दिवस तरी थांबू कड काढणार असेल, आणखीन त्याला मग कामं वगैरे पूर्ण आपल्याला जशी पाहिजे तशी शिकवता येऊ शकतात. बाकी आता जेवणाला सुरुवात करतोय. तर मित्रांनो आपण हा आता मसाला करणार आहोत नॉनव्हेज रश्श्यांचा. चिकन आपण शिजत ठेवलेला आहे. तर मंडळी आपला हा तांबडा रस्सा तयार झाला आहे, उकळी येत आहे. अजून पांढरा रस्सा बाकी आहे. अळणी रस्सा पण झालेला आहे. हा इकडे अळणी रस्सा झाला. हे चिकन 65 मॅरिनेट करून ठेवलं आहे. तर हा आपला पांढरा रस्सा पण तयार झालेला आहे. जेवण पूर्ण तयार झालं आहे. भाजीमध्ये आहे सोया चंक.
तंदूर तयार आहे आपल्याला रोटीसाठी, पूर्ण सेटिंग करून ठेवलेली आहे. आपण रोटीसाठी गोळं पण मारून ठेवलेत. हा बॅकअपचा अट्टा आहे. आज गुरुवार असल्या कारणाने जास्त अट्टा लावलेला नाही आहे, तेवढाच. बाकी आपलं बाहेरचं सेटअप वगैरे पण तयार झालं आहे, म्हणजे पूर्ण आहे. <clears throat> Lights on आहेत, बोर्ड पण लावलेला आहे. आता बघू किती वाजता ग्राहक येते. आज गुरुवार आहे, साहजिकच थोडंसं ग्राहक कमीच असतं, पण होप्स कायम आहेत की बाबा होईल ग्राहक. ही चिकन फ्रायची ऑर्डर आहे, ताटाला कडक रोटी, पहिली ऑर्डर एक सिंगल. आपल्याकडे पुढची ऑर्डर आली आहे, 2 चिकन फ्रायचे ताट आहेत, त्यांचे लावायचं चालू आहे. ते चिकन प्लेट आणखीन इकडे ग्रीन चिकन आणि अंडा करीच्या प्लेट करून ठेवलेत. हे चिकन 65 तळायला चालू आहे, जे ताटाला आपण कॉम्प्लिमेंटरी देतो चिकनच्या. आज गुरुवार असल्याने ग्राहक कमी आहेत, वातावरण बाहेरचं एकदम शांत वाटतंय. तर हे आपण ग्रीन चिकन बनवतोय. मित्रांनो, रात्रीचे 11:15 वाजले तर क्लोजिंग चालू केलेली आहे. किचनचे क्लोजिंग, बाकी बाहेरचे क्लोजिंग झालेले आहे पूर्ण. आज गुरुवार होता, ग्राहक साहजिकच कमी झाले थोडीफार. बाकी जेवण पण आज कमी ठेवलं होतं, ग्राहक आपल्याला गुरुवारचे कमी होतात त्याच्यामुळं. तर बाकी अपडेट अशा काही नाही, काही स्पेशल थाळी वगैरे गेले नाही. जे मेनूमध्ये होतं चिकन आणि बाकीचे पदार्थ तेच गेले, आउट ऑफ मेनू असं काही नाही. एक ग्राहक आले होते ज्यांना एकदम साधी भाजी पाहिजे होती, जसं की वांग्याची भरीत किंवा वांग्याची भाजी, मेथीची भाजी, अशी पालेभाजी वगैरे. पण इकडच्या भागामध्ये आपल्या कुठल्याही हॉटेलमध्ये अशा प्रकारच्या भाज्या बनत नाहीत, कारण इकडचे लोकल ग्राहक त्या भाज्या खात नाहीत. साहजिकच प्रत्येकाच्या घरामध्ये त्या भाज्या बनतात, त्याच्यामुळे ते हॉटेलमध्ये येऊन त्या भाज्या खाण्याचं म्हणजे एवढे हौशी नाहीत लोकं. ती भाजी जर केली चुकून तर घरात पण आम्ही तेच खातो आणि हॉटेलमध्ये येऊन पण तेच खायचं असेल तर मग घरी खाल्लेलं बरं, असे उत्तर असतात. त्याच्यामुळे इकडच्या भागातलं कुठलंही हॉटेल या प्रकारच्या भाज्या ठेवत नाही. इकडे पंजाबी जास्त भाज्या ठेवतात. बाकी रेग्युलर जे थाळ्या येतात मटन चिकन आणि शाकाहारी त्याच. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.